तर याचा पल्लू तुम्ही इथे पाहत आहेत, मोर म्हणतात ना पिकॉक, ती पिकॉकची विविंग यामध्ये करण्यात आलेली आहे ओव्हरऑल. आणि जर आपण याच्या इनसाइड बॉडीची गोष्ट करूया तर तुम्ही याची बॉडी इथे पाहत आहे, तर याच्या बॉडीमध्येही ही चेक्स पॅटर्न तुम्ही इथे पाहत आहे, तर चेक्स पॅटर्नमध्येही मोरची विविंग करण्यात आलेली आहे. म्हणजे की एकदम शुभ प्रसंगी ही कस्टमर वस्तू यूज करू शकतात अशा प्रकारची साडी आहे. बॉडी ऑरेंज कलरमध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि डिफरंट याच्यामध्येही मोरची विविंग करण्यात आलेली आहे. मोरचा आकार तुम्ही पाहाल, मोरची आकृती पाहाल तर तीही यामध्ये डिफरंट देण्यात आलेली आहे. तो एकदम प्लस पॉईंट इथे मिळतोय. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आसाम सिल्क. हो, आसाम सिल्क जे ओरिजिन आहे ते आसाममध्ये बनलेलं एक किडं असतं, मलबरी सिल्क नावाचा, मलबरी नावाचं एक प्लांट असतं. त्या मलबरी प्लांटवर एक किडा असतो, तो किडा सिल्कचा किडा म्हणून ओळखला जातो, रेशमचा किडा म्हणून ओळखला जातो. आणि ते किडा तिथे ते मलबरी नावाचं प्लांट असतं, त्याचे पान पत्ते जो खात असतो, त्याच्यानंतर तो त्याच्या तोंडातून तो एक तरल प्रवाही सोडत असतो आणि त्या तरल प्रवाहीला थोडा हवेत ठेवल्यानंतर आणि गरम पाण्यात टाकल्यानंतर तो एक रेशमचा धागा बनत असतो. आणि ही प्रक्रिया जर आसाममध्ये होत असेल तर त्याला आसामी सिल्क म्हणून ओळखत असतात. पण आसामी सिल्कची सेम क्वालिटी तुम्हाला आमच्याकडे मिळेल अजमेरा फॅशनमध्ये. Surat मध्ये बनणारा जो कपडा असतो तो Surat एक सिंथेटिक साडीचा हब मानला जातो. म्हणजे की भारतामध्ये होणारे जेही साडीजची मॅन्युफॅक्चरिंग असते त्यामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये Surat मध्ये त्याची मॅन्युफॅक्चरिंग होत असते. तर प्रत्येक प्रकारची साडी जी असते, कुर्तीज असते, ड्रेस मटेरियल्स, कोणत्याही प्रकारचा कपडा तो Surat मध्ये बनवू शकतो. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे Surat मध्ये बनलेला आसाम सिल्कचा कपडा. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, खूप ब्युटिफुल कलर याचा आहे. म्हणजे की आपल्या महाराष्ट्र भागाकडे या वस्तूंची डिमांड हमेशा असते. जर आपल्याला आपला न्यू बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तुम्ही अशा प्रकारची काही व्हेरायटी तुमच्याजवळ ठेवू शकतात. आता जसं की तुम्ही ही साडी इथे पाहतेत, खूप ब्युटिफुल आहे. हा त्याचा रिच पल्लू तुम्हाला इथे मिळत आहे. त्याचा पदरचा जो भाग आहे ना तो खूप रिच इथे ठेवण्यामध्ये आलेला आहे. म्हणजे की तुम्ही जर याच्या इथे पाहाल तर या भागामध्ये तुम्हाला एकदम ब्युटिफुल असा विविंगचं काम मिळत आहे. आणि जर आपण याच्या बॉडीची इथे गोष्ट करू तर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये याची बॉडीचा कलर ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे पिंक कलरची साडी इथे मिळते, पिंक कलरची त्याची बॉर्डर ठेवण्यात आलेली आहे आणि ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट यामध्ये तुम्हाला याची बॉडी देण्यात आलेली आहे. आणि याची जी बॉर्डर तुम्ही इथे पाहत आहेत, दोन डिफरंट बॉडी इथे देण्यात आलेली आहे. फर्स्ट म्हणजे इथे ती मोठी छान अशी आकृती यावर करण्यात आलेली आहे आणि दुसरी जी बॉर्डर इथे आहे त्यामध्ये मोरची आकृती करण्यात आलेली आहे. म्हणजे खूपच ब्युटिफुल याचाही लुक तुम्हाला इथे मिळत असतो. आणि मित्रांनो, याच्या ओव्हरऑल लुकची जर मी इथे गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहताय खूप ब्युटिफुल असा ओव्हरऑल लुक येतो. कॉन्ट्रास्ट कलरमध्ये 2 ते 3 कलरचा कॉन्ट्रास्ट इथे जो काम करण्यात आलेला आहे, एकदम ब्युटिफुल लुक याचा मिळतो. तर मित्रांनो, चला आपण पाहूया आपल्या नेक्स्ट साडीकडे. तर नेक्स्ट जी साडी आहे तीही खूप अट्रॅक्टिव्ह आहे, I catching आहे. म्हणजे की सिल्कच्या साड्या तर हमेशापासून ट्रेंडमध्येच असतात, तर आपण या सिल्कच्या साड्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट चांगली करू शकतो. आता जर तुम्ही इथे पाहत आहेत, ही जी साडी इथे तुम्ही पाहत आहेत त्याचा पल्लूचा भाग तुम्हाला इथे हा मिळतोय. पल्लूमध्ये एकदम रिच पल्लूसारखं काम इथे देण्यात आलेलं आहे. आणि जर आपण याच्या बॉडीची इथे गोष्ट करू तर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये खूपच ब्युटिफुलचा याचा लुक ठेवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बॉर्डर जी आहे ना ती एकदम ब्युटिफुल ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे लुक या साडीचा एकदम क्लासी तुम्हाला इथे मिळत असतो. नेक्स्ट जी साडी आपण इथे पाहत आहेत एकदमच I catching वस्तू आहे, पर्सनली फेवरेट, कारण की जाल कॉन्सेप्ट जो असतो ना तो अंगावर एकदम शोभून दिसत असतो. तर ही काही जाल कॉन्सेप्टमध्ये ही साडी तुम्हाला इथे मिळते. डिफरंट कलरचा तुम्हाला इथे चार्ट मिळत असतो आमच्या इथे. जसं तुम्ही ही साडी इथे पाहत आहेत ही पण खूप ब्युटिफुल कलरमध्ये मिळते. म्हणजे की कलरची जर गोष्ट करूया तर काही कलर असे असतात जे हमेशा ट्रेंडमध्ये असतात. तर हा येलो कलर त्यातून आहे, खूपच ब्युटिफुल हा कलर पण आहे. याची बॉडी तुम्ही इथे पाहताय, खूप ब्युटिफुल बॉडी ही याची तुम्हाला मिळते. बॉर्डरची जर गोष्ट करूया याची तर इथे बॉर्डर तुम्हाला मिळते, ती बॉर्डरवरही खूपच ब्युटिफुलचं काम करण्यात आलेलं आहे. फ्लावर प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे. बॉक्स पॅटर्नमध्ये याचा जो पल्लू इथे ठेवण्यात आलेला आहे, एकदम रिच पल्लू इथे तुम्हाला मिळतोय. आणि याची इनसाइड बॉडीची इथे जर गोष्ट करूया तर तुम्ही याची बॉडी इथे पाहत आहेत. बॉडीमध्ये जाल कॉन्सेप्टमध्ये काम करण्यात आलेलं आहे. जाल कॉन्सेप्ट हा असतो ना खूप अप्रतिम असतो, लुक याचा एकदम क्लासी येत असतो. तर मित्रांनो, ही तर झाली साडीजची गोष्ट. याशिवाय मी अजून काही गोष्टी तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे, ते म्हणजे तुम्ही जर आपला न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहेत कपड्यांमध्ये तर खूपच बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी अजमेरा फॅशन असू शकतं, कारण की आम्ही ॲज अ होलसेलर या वस्तू सेल करतो आणि ह्या वस्तू आम्ही मॅन्युफॅक्चर करत असतो. म्हणजे की या वस्तू आम्ही स्वतः बनवतो आणि तुम्हाला होलसेलमधून डायरेक्ट रिटेल काउंटरवाल्यांना सेल करत असतो. तर हा तुम्हाला इथे एक प्लस पॉईंट मिळत असतो. आणि प्रोडक्ट वाईज जर गोष्ट करूया तर तुम्हाला आमच्याकडे sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे ॲज अ होलसेलर मिळतील. तर ही तर झाली गोष्ट जे लोक न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहेत. पण अशा लोकांचं काय ज्यांचा ऑलरेडी बिझनेस आहे ते आमच्याशी कसे जोडू शकतात? तर ते त्यांचा बिझनेस ग्रो करण्यासाठी आमच्याशी जोडू शकतात. म्हणजे की बिझनेस ग्रो करण्यासाठी ना काही फॅक्टर्स असतात, म्हणजे की कस्टमर कन्व्हिन्सिंग कशी करायची, जेही बेसिक प्रॉब्लेम आणि हडल्स येत असतात ना ते तुम्ही आमच्याशी जुडल्यानंतर तुम्हाला त्याविषयी प्रॉपर नॉलेज दिली जाईल. म्हणजे की आता तुम्ही न्यू आहेत, तुम्ही एक गृहिणी आहेत, घरी तुम्ही हाऊसवाईफ आहेत, तुम्ही पण तुमच्यामध्ये कन्व्हिन्सिंग पॉवर चांगला आहे, तुम्ही वस्तू चांगल्या रीते एक्सप्लेन करू शकतात, तर ही वस्तू तुमच्यासाठी आहे. तुम्ही घरूनही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. म्हणजे की तुमचा एरिया किंवा तुम्ही सोसायटीमध्ये राहतात, त्या सोसायटीमध्ये तुम्ही घरी बसून तुमच्या ओळखीच्या बायका असतात, तर बिझनेस ग्रो खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्याच्यानंतर तुम्ही घराहून शॉपपर्यंत बिझनेस करू शकतात. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला इथे मिळत असते. तर जर तुम्हाला आमच्या या वस्तू पाहायच्या असतील, व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून जर तुम्हाला आमच्या कलेक्शन पाहायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. तर चला आपण पाहूया आपल्या नेक्स्ट जे सॅम्पल आहे ते. त्याआधी तुम्हाला एक कॅटलॉग दाखवू इच्छित आहे. ही जी साडी पाहिली याचा कलर चार्ट जर आपण पाहूया तर हा पहा, एकदमच ब्युटिफुल कलर चार्ट तुम्हाला इथे मिळत आहे. म्हणजे की कस्टमरला तुम्ही जर या वस्तू सेल करू इच्छित आहात तर असे जे कलर्स आहेत कस्टमरला एका नजरेत पसंत पडतील, एकदम एका नजरेत पसंत पडतील. तर तुम्ही ह्या वस्तू आमच्याकडून घेऊ शकता. ॲज अ होलसेलर आम्ही या वस्तू तुम्हाला विकत असतो. तर हा खूप प्लस पॉईंट आहे की मॅन्युफॅक्चर स्वतः ही वस्तू रिटेल काउंटरपर्यंत पोहोचवू इच्छित आहे. तर नेक्स्ट जी साडी मी तुम्हाला इथे दाखवत आहे, येलो कलरमध्ये डिफरंट डिझाईन, मोरची डिझाईन जी आहे ना, म्हणजे की खूप शुभ मानली जाते.
कोणत्याही साडीवर जर प्रिंटिंग, ॲनिमल प्रिंटिंग असतील, मोरची, पोपटची किंवा फ्लावरची, तर लग्न समारंभामध्ये ना या वस्तूचे खूप जास्त महत्त्व आहे. ट्रेडिशनलरित्या या वस्तूंचे खूप महत्त्व आहे. ते तर काही वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल, पण पर्टिक्युलर याची जर गोष्ट करूया तर याचा पल्लू तुम्ही इथे पाहत आहेत. मोर म्हणतात ना पिकॉक, ती पिकॉकची विविंग यामध्ये करण्यात आलेली आहे ओव्हरऑल. आणि जर आपण याच्या इनसाइड बॉडीची गोष्ट करूया तर तुम्ही याची बॉडी इथे पाहत आहे. तर याच्या बॉडीमध्येही ही चेक्स पॅटर्न तुम्ही इथे पाहत आहे. त्या चेक्स पॅटर्नमध्येही मोरची विविंग करण्यात आलेली आहे. म्हणजे की एकदम शुभ प्रसंगी ही कस्टमर वस्तू यूज करू शकतात अशा प्रकारची साडी आहे. आणि जर आपण याच्या बॉर्डरची इथे गोष्ट करूया तर ॲनिमल विविंग यामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे की इथे हत्तीची जी विविंग आहे ती इथे तुम्हाला ती आकृती देण्यात आलेली आहे आणि त्याच्या वरच्या बॉर्डरमध्ये मोरची आकृती देण्यात आलेली आहे. मोर म्हणजे की पिकॉकची आकृती देण्यात आलेली आहे. तर एकदम ब्युटिफुल याचा लुक तुम्हाला इथे मिळेल. आणि मित्रांनो, नेक्स्ट साडी जी आपण इथे पाहणार आहोत तीही त्याच प्रकाराची आहे. त्याचा आसामी सिल्कवर ही वस्तू आहे. हे पहा, याच्यात ही तुम्हाला डिफरंट मोरची डिझाईन मी इथे घेऊन आलेली आहे. हे पहा, आहे ना एकदम ब्युटिफुल लुक याचा. मोर यावरही देण्यात आलेला आहे. पिंक आणि ऑरेंजचा खूपच ब्युटिफुल याचा कॉम्बिनेशन इथे देण्यात आलेला आहे. ही तर झाली पल्लूची गोष्ट. जर आपण याच्या बॉडीची गोष्ट करूया इथे तर ही पहा, बॉडी ऑरेंज कलरमध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि डिफरंट याच्यामध्येही मोरची विविंग करण्यात आलेली आहे. मोरचा आकार तुम्ही पाहाल, मोरची आकृती पाहाल तर तीही यामध्ये डिफरंट देण्यात आलेली आहे. तो एकदम प्लस पॉईंट इथे मिळतोय. आणि जर आपण याच्या बॉर्डरची इथे गोष्ट करूया तर बॉर्डरमध्येही खूप ब्युटिफुलचं काम आहे. हे पहा, कॉन्ट्रास्ट कलरची बॉर्डर इथे देण्यात आलेली आहे. एकदम लुक याचा ब्युटिफुल तुम्हाला इथे मिळतोय. नेक्स्ट जी साडी मी इथे तुम्हाला दाखवत आहे खूपच ब्युटिफुल कलर आहे. हे पहा, एकदम छान कलरमध्ये ही वस्तू मिळते तुम्हाला. हे आहे ना एकदम ब्युटिफुल. कॉन्ट्रास्ट कलरची गोष्ट करूया, यामध्ये खूप सगळे कलर्स तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल होतील आणि डिझाईन्स ही यामध्ये तुम्हाला खूप सगळे मिळतील आमच्याकडे. तर मित्रांनो, ह्या साडीची जर पर्टिक्युलर गोष्ट करूया तर यामध्येही डिफरंट मोरची आहे. मोर ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की मोरची डिझाईन असते किंवा हत्ती, पोपट, फ्लावर्स या सगळ्यांचे ट्रेडिशनलरित्या खूप सगळे महत्त्व आहेत. तर ह्या सगळ्या वस्तूचे आम्ही या सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात ठेवून तुमच्यासाठी या सगळ्या वस्तू घडवल्या आहेत. आणि ह्या तर झाल्या आमच्या बनवलेल्या डिझाईन, पण पर्टिक्युलर जर तुम्हाला तुमच्या आवडीची डिझाईन किंवा पर्टिक्युलर तुम्हाला तुमच्या आवडीचा कलर बनवायचा असेल स्वतःहून, तोही तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकतात. आम्ही ती वस्तू तुम्हाला बनवून देऊ, कारण की आम्ही मॅन्युफॅक्चर आहोत, या वस्तू आम्ही स्वतः बनवत असतो. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला इथे मिळतो आहे.
तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ आसामी सिल्क साडीजवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.